नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते. लेख क्रमांक 27, 27 जानेवारी. बाललीला. आपण शेजारपाजारी असू दे, घरातले असू दे, लहान मुलांच्या खेळांमध्ये, त्यांच्या त्या लीलांमध्ये इतकं रममाण होऊन जातो की त्याला म्हणजे प्रत्यक्ष कृष्णाच्या लीला तर फार वेगळ्या आहेत. कुठल्याही संत महात्म्यांच्या लहानपणच्या लीला खूप आनंददायी असतात, त्या पुन्हा पुन्हा ऐकाव्या वाटतात, अशा असतात. म्हणजे आता ह्यात काही गोष्टी परमसद्गुरू श्रीजींच्या बालपणीच्या सुद्धा आहेत. त्यांच्या बालपणीची अशी एक गोष्ट आहे की जी कृष्णाच्या बालपणाशी संलग्न वाटते आणि कुठंतरी साम्य मला वाटलं म्हणून मी ह्या बाललीलेचा उल्लेख करत आहे की 7-8 वर्ष भगवान गोकुळात राहिले आणि नंतर अतिशय प्रेमाचा वर्षाव सर्व गोकुळाने त्यांच्यावर केला. म्हणजे फार रंगरूप होतं, देखणे होते, गोरेपान होते, असला काही विषयच नाही. तर भगवान एक विलोभनीय व्यक्तिमत्व होतं, अतिशय प्रेमाचा सतत वर्षाव करणारं असं अद्भुत प्रेम सदैव गोकुळात अविरत बरसत होतं. त्यामुळं आनंदी आनंद गोकुळ भरून राहिलं होतं. आणि मग त्या धावून निघत होतं. उत्सवांना तर गणतीच नव्हती. नित्य अगदी भगवंतांनी कुशी बदलली तरी गोपींनी उत्सव साजरा केलेला आहे. म्हणजे इतकं त्यांचं उदंड प्रेम होतं. आणि मग ज्यावेळेस 8 वर्ष पूर्ण होतात आणि कृष्णाला गोकुळ सोडून जायची वेळ येते, त्यावेळेस फार भयंकर विदारक असा तो एक अनुभव सांगितला जातो की देवकीचा असतो कृष्ण जन्माने, पण यशोदेनी वाढवलेला असतो ना, तिला हा 8 वर्षाचा मुलगा म्हणजे लहान नाही, पण सदैव त्याला झोपताना ती आपलं पदर पांघरून झोपी घालवायची. ते खूप तिने पण अलोट प्रेम केलं आहे. ती कल्पनाच करू शकत नाही की आज आपल्यापासून आपलं बाळ दूर जाणार. त्यावेळेस गोकुळात मथुरेचा निरोप येतो, कृष्णाला न्यायला आलं, काय नाव आहे त्याचं मला एकदम लक्षात येत नाही, तो येतो आणि कृष्ण जाणार मथुरेकडं. तो इतका दुष्ट कंस आहे की माझ्या एवढ्या छोट्याशा लल्लाला तो इजा पोचवणार, त्याशिवाय राहणार नाही. म्हणजे त्याला पाठवायचं का, पण राजाची आज्ञा म्हणल्यावर कुणी विरोध करायचाच नाही, हे ठरलेलंच असायचं आणि त्यामुळं त्याला पाठवायचं ठरतं. पण तिचं मन विलक्षण आक्रंदत असतं, फार तिला वाईट वाटत असतं की कसं ह्याला पाठवू मी. आणि तो प्रसंग त्याच्या मातेच्या जो जीवनात आला. तोच प्रसंग त्याच्या जन्मदातीवर पण आला होता 60 वर्षापूर्वी, की देवकीने तान्हं बाळ घेतलं, पोटाशी धरलं, त्याला माझा एवढे वेळा मुलं बाळं जन्माला घालून मी वांजच राहिले असं भगवंतापुढं ते हात जोडून म्हणते. तेव्हा तिच्या स्तनातून दुधाच्या धारा व्हायला लागतात आणि भगवान छोटं रूप धारण करून ते पितात. आणि मग तिचंही मन आक्रंदत असताना, तान्ह्या बाळाला सोडायची यत्किंचित इच्छा नसताना वसुदेव ते ओढून नेतात, कारण कंसाचे जर शिपाई जागे झाले तर अनर्थ घडेल म्हणून, आणि त्याला सोडलं जातं. आणि अगदी तीच गोष्ट परमसद्गुरू श्रीजींच्या बाललीलांमध्ये पाहायला मिळते की त्यांच्या बालपणी त्यांची मातासुद्धा एक देवी स्वरूप, दुर्गेचं स्वरूप, की गायत्री देवीच्या उपासनेतून गायत्री देवीने मी तुझ्या पोटी येईन कन्यारूपाने असं सांगितलेलं असतं. आणि म्हणून त्यांच्या आजोबांनी जी भाऊसाहेबांनी उपासना केलेली असती गायत्री देवीची, त्या उपासनेतून त्यांच्या पोटी अशी कन्या जन्माला आलेली असती की जी दिव्य देह आपल्या उदरात धारण करू शकेल. आणि त्यामुळेच तिने हा आपल्या बालगजाननाला धारण केलेलं असतं. हा बालगजानन अवघा 4-6 वर्षाचा असतानाच त्याला सोडायची वेळ येते. त्यावेळेस काय अवस्था झालेली असेल, ती त्याला जवळ बोलवते 6 वर्षाच्या त्या बाळाला, आणि आपलं मरण समोर दिसत असतं, कारण ती गायत्रीच पूर्ण जन्माला आलेली असते मूर्त रूपात. आणि जसं आपण गायत्रीचे अल्फाबेट्स मांडले तर 24 अक्षरं असतात, तसे ते 24च वर्ष त्यांचं आयुष्य आहे आणि श्रेष्ठ आयुष्य जगल्या. दया म्हणले तर प्रचंड दया जीवजीवांवर केली. तर जप तप म्हणलं तर हरे रामचा अखंड जप केला की जिथं एखादा सापळा, एखादा लाकडी पिंजरासुद्धा गळून पडायची ताकद जपात आहे हे दाखवून दिलं. आणि गुरुसेवेत कमी पडल्या नाहीत, मातृत्वात कमी पडल्या नाहीत, पत्नी भावात त्या कमी पडल्या नाहीत. सर्व उत्तम काम करून अवघ्या 24व्या वर्षी आपण आता जायचं हा मनोमन संकल्प झाला होता. त्यांनी दत्ताच्या पादुकावर अभिषेकही करायला सांगितला होता, पण आपल्या छोट्या बालगजाननाकडे बघून पुन्हा पुन्हा मन भरून येत होतं. त्याला दूर कसं लोटायचं हा भाव जरी मनात पक्का असला तरी निर्धार त्याला दूर लोटताना खूप अवघड जात होतं. त्यांनी त्या छोट्या बाळाला जवळ बोलवलं आणि आक्रंदत मन असलं तरी त्याच्या गालावरून हात फिरवला, गोड हास्य केलं आणि त्याला सांगितलं, की बाळा तू खूप मोठा होशील, ध्रुव बाळासारखा अलौकिक होशील. आणि दुसऱ्याच क्षणी ही माता स्थितप्रज्ञ झाली आणि काळाची पावलं ओळखून त्यांनी सांगितलं की बाळा 4 दिवस माझ्यासमोर येऊ नकोस, कारण तिला माहीत होतं की येणाऱ्या 4 दिवसात आपण देह ठेवणार आहे आणि हा मुलगा समोर आला तर आपलं मातृत्व काही कुठं घात करेल का असं वाटत होतं. आणि म्हणून तिने त्या मुलाला आदेश दिला. आणि हा तर बालक काय सत्यसंकल्पीच होता, तो तत्काळ नमस्कार करून मातेला बाजूला झाला की नाही येत मी समोर म्हणून. आणि तिसऱ्या दिवशी त्यांनी देह ठेवला. हा बालक हरे रामचा जप ज्या दिवशी करत होता त्याच्या हातात तो टाळ होता आणि तो परत येताच बातमी कळती. जाताना जो छोटा लहान बालक असतो तो येताना मात्र प्रौढ होऊन येतो. आणि गप जेव्हा त्याला आल्यावर बातमी कळते तेव्हा एकदम आश्चर्यकारक बदल होतो, खूप प्रौढत्व येतं, लोकांचं अंतःकरण गलबलून जातात, ह्याला काय उत्तर द्यायचं असं वाटतं, उचंबळून येतात, डोळ्यांना धारा लागतात जमलेल्यांच्या, तिथं उपस्थितांच्या. पण सगळेजण त्याला बाजूला थांब असं सांगतात, तोही बाजूला थांबतो. आणि ह्या विषयामुळं मला एक ह्या अवतारांमधलं साधर्म्य जाणवलं, अवतारांमधलं साधर्म्य जाणवलं, म्हणून मी हा बाललीलांचा विषय नमूद करायला घेतला. काळ हा निश्चित निष्ठुर असतो, पण दोन्ही अवतारात मातृवियोग त्यांना झाला, विदारक करुण मातृविरह, त्यातही घडणाऱ्या ह्या बाललीला मात्र किती अद्भुत आहेत. त्या माता या दोन्ही माता अलौकिक असल्यामुळं त्या हे सर्व सहज सहन करू शकल्या. आणि हे बालकही अद्भुत अद्वितीय परमात्मशक्तीच असल्यामुळं तेही ते सहज सहन करू शकले. म्हणून म्हणावं फक्त एवढंच वाटतं ह्या बाललीलांच्या, धन्य त्या माता आणि धन्य ते अद्वितीय अवतारी पुरुष. नमस्कार.